नमस्कार. ऐश्वर्याने खूपच हद्दपार केलेली असते. ऐश्वर्याने मुद्दामून लताबाईंना ठार मारण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि जानकीला मुद्दामून लताबाईंच्या खुनाखाली जेलमध्ये टाकलेलं असतं. पण ऋषिकेश मात्र खूपच सावधगिरीने हे सगळं प्रकरण हाताळत असतो. ऋषिकेशने ऐश्वर्याच्या नाकावर टिचून जानकीला जेलमधून तर सोडवलेलं असतं, पण ऐश्वर्याने ज्या गुंडाला सुपारी दिलेली असते त्या गुंडाला ऋषिकेशने फरफटत पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. तेव्हा पोलीस ऋषिकेशला म्हणतात, हा कोण आहे तुम्ही सांगाल का? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, तुम्ही माझ्या बायकोला ज्या खुनाखाली अटक केली होती त्यांना मारणारा म्हणजे लता कारखानीस यांना मारणारा हा गुंड आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो बरं झालं तुम्ही याला आणलं ते, आता याला अशी कडक शिक्षा देतो ना की तुम्ही बघा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही कराच, पण प्लीज प्लीज एक गोष्ट समजून घ्या. तुम्ही जर का ती गोष्ट समजून घेतलीत तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, कोणती गोष्ट? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, हे बघा मला दुसरं काही नको, पण ह्या गुंडाला घेऊन तुम्ही प्लीज आमच्या घरी चला. आमच्या घरी आलात आणि या गुंडाची चांगलीच खातिरदारी केलीत तर तुम्हाला हे सर्व कुणी केलं याचं उत्तर मिळेल. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही काय बोलताय ते कळत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, इन्स्पेक्टर साहेब आमच्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला जर का खरा गुन्हेगार पाहिजे असेल तर प्लीज प्लीज तुम्ही आमच्यासोबत चला. तुम्ही जर का आमच्यासोबत आलात तर बरं होईल. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब हो असं म्हणतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो. सारंगसुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील असतो. सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही जानकी वहिनीला जेलमध्ये तर दवडलत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जानकी वहिनी सहजासहजी हार मानण्यातली नाही किंवा ऋषिकेश दादा तिला एकटं सोडणार नाही. तुम्ही जे काही वागताय ना ऐश्वर्या, ते आपल्याच अंगाशी आलं नाही म्हणजे झालं. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग किती स्वतःला असंच तुम्ही सांगत बसणार आहात, कधीतरी पॉझिटिव्ह बोलत जा ना. सारंग तुम्हालाच काहीच करावं लागत नाही ना, जे करते ते मी करते ना, मग तुम्ही कशाला घाबरताय? तुमचा तर या गोष्टीमध्ये अजिबात सहभागसुद्धा नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जाऊ देत ऐश्वर्या, तुम्हाला काही काही गोष्टी कळत नाहीत. ऐश्वर्या तुम्ही असं का वागताय, का मला समजून घेत नाही आहात ऐश्वर्या, प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही मला समजून घ्या, तुम्ही असं का वागताय ऐश्वर्या, ज्यामुळे आपल्याला पुढे जाऊन त्रास होऊ शकतो. ऐश्वर्या तुम्हाला कळतंय, काही भयानक परिस्थिती ओढवू शकते. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, इन्स्पेक्टर साहेब या या आत या.
तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या काय झालं असेल आता? ऋषिकेश दादा इन्स्पेक्टर साहेबांना का घेऊन आलाय? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जरा धीर धराल, नक्की काय झालंय ते आपल्याला आता समजेल ना. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब आत येतात आणि ऋषिकेशला बोलतात, ऋषिकेश राव तुम्ही मला इथं बोलावलं. तेवढ्यात मात्र जानकी पाठीकडून आलेली असते. जानकीला बघून ऐश्वर्या बोलते, तू तू कशी काय सुटलीस? तुला तर त्या लता कारखानीस यांच्या खुनाखाली अरेस्ट केलं होतं ना, मग तू कशी काय सुटलीस सांग ना मला. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, मी सुटले किंवा नाही सुटले तरी तुला काय फरक पडतोय? एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तू तुझं बघ, तू आमच्यामध्ये उगाचच तोंड घालू नकोस. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, गप्प बस जानकी, तुझी हिंमतच कशी झाली? खरं सांगायचं तर तुला अरेस्ट करून घेऊन गेले होते ना, तू काय पळून आलीस का? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतोय, तुझ्या तोंडाला पहिल्यांदा आवर घाल, मुळात तुझ्या तोंडातून माझ्या बायकोची चौकशीच का करतेस? आमचं आम्ही बघू ना, तुला जे काही विचारायचं आहे ना ते स्वतःच्या नवऱ्याला विचार जा. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या गप्प बसते. त्यावेळेला सुमित्रा, नानासाहेब सगळेजण आलेले असतात. जानकीला बघून सुमित्राला आनंद होतो, पण जानकी मात्र सुमित्राकडे अजिबात बघत नाही. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब तुमच्या त्या माणसाला आणा. तेवढ्यात हवालदार त्या गुंडाला घेऊन येतात. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप घाम फुटतो. ऐश्वर्याला एवढा घाम फुटलेला असतो की ऐश्वर्या चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, करा तुम्ही याची खातिरदारी करा, हा जोपर्यंत खरं उत्तर सांगत नाही तोपर्यंत याला चांगलंच तुडवून काढा. आणि इन्स्पेक्टर साहेब खरोखर त्या गुंडाला चांगलंच तुडवत असतात, त्याची लायकी त्याला दाखवत असतात आणि म्हणत असतात, बोल, लताबाईंचा खून करण्यास तू मदत केलीस का? बोल, तुला हे सर्व कुणी सांगितलं होतं? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, काय चाललंय इथे? हे काही पोलीस स्टेशन नाही, तुम्ही तुमच्या कोणत्याही गुंडाला घेऊन येता आणि इथे इथे चौकशीसाठी आणता. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या धीर धर, हे सर्व मी सांगितलं इन्स्पेक्टर साहेबांना करायला, कारण माझा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तुझे दिवस भरलेत आणि तुझे दिवस असे भरलेत की तू कधी स्वतःला सावरू शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही काही झालं तरी मला येता जाता का बोलता? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या ऐश्वर्या शांत हो, उगा जास्त विषय ताणू नकोस. तेवढ्यात मात्र तो गुंड बोलतो, मला मला या बाईनी सांगितलं होतं लता कारखानीस यांचा खून करायला, ऐश्वर्या माडे मॅडमनेच मला सुपारी दिली होती. हे ऐकताच सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि सटासट कानाखाली खेचत म्हणते, ऐश्वर्या इतके वर्षांनी माझी आई मला मिळाली होती, ऐश्वर्या, मला माझ्या आईसोबत राहायचं होतं. खरं सांगायचं तर मला माझ्या आईसोबत खूप सुखाने दिवस काढायचे होते, पण तू मात्र ऐश्वर्या माझ्या आयुष्यातून तो आनंद हिरावून घेतलास. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, नाही ना तुझी धिंड काढली तर नावाची जानकी नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी, लता कारखानीस तुझ्या आई होत्या? त्यावेळेला लगेच लता कारखानीस जानकीच्या आई होत्या हा प्रश्न विचारताच जानकी बोलते, हो ऋषिकेश, लता कारखानीस माझी आई होती आणि मला या गोष्टीचं वाईट वाटतं की हे सर्व सारंग भाऊजींना माहिती असून सुद्धा सारंग भाऊजींनी माझ्या आईला मारण्यासाठी मदत केली. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी उगाच आरोप करू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, गप्प बसा सारंग भाऊजी. सारंग भाऊजी, मी तुम्हाला प्रत्येक वेळेला पाठीशी घालत आले, पण आज मात्र सारंग भाऊजी तुम्ही ज्या पद्धतीने वागलात, तुम्ही माझ्या आईला मारण्यासाठी या ऐश्वर्याची साथ दिली, तिथेच तुम्ही माझ्या मनातून कायमचं उतरलात. मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही सारंग भाऊजी, तुम्हाला तुमची लायकी दाखवणारच. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, सारंग, जानकी बोलते ते खरं आहे? त्यावेळेला सारंग बोलतो, आई मी खरंच सांगतो, मला यातलं काहीच माहिती नाही. तेव्हा जानकी कसलाही विचार न करता सारंगच्या सणसणीत कानाखाली देते आणि सारंगला बोलते, सारंग कितीही खोटं बोललात तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात अजिबात आता वाचवणार नाही. त्यावेळेला मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, जानकी वहिनी तू चुकीचं वागतेस. त्यावेळेला जानकी बोलते, आतापर्यंत मी तुम्हाला खूप वेळा वाचवलं पण आता नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने सारंगला सुद्धा पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.